वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा. निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वराय. गुरुर्साक्षात् परब्रह्मं तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. आजच्या कथेच्या भागामध्ये आपण भगवान महाविष्णू नारायण यांनी जे चोवीस अवतार, जे त्यांचे चोवीस अवतार झालेले आहेत, त्यांच्यावर आपण प्रकाश टाकणार असून भगवान श्रीहरी यांचा पहिला जो अवतार आहे तो म्हणजे सनत कुमार. सनत कुमारांचा अवतार म्हणजे ब्रह्मचर्याचे प्रतीक. ब्रह्मचर्यामुळे मन, बुद्धी, चित्त, अहंकार जे आपले चोवीस तत्व आहेत त्यापैकी हे तत्व पवित्र होतात. दुसरा अवतार म्हणजे वराह अवतार. वराह म्हणजे श्रेष्ठ दिवस, ज्या दिवशी सत्कर्म घडते तो श्रेष्ठ दिवस म्हणजे संतोष अवतार. तिसरा अवतार नारद मुनींचा, हा भक्तीचा अवतार आहे. नारद मुनी हे भक्तीचे आचार्य आहेत. चौथा अवतार नरनारायण. भक्ती दृढ झाली की भगवंताचा साक्षात्कार होतो, पण ज्ञान आणि वैराग्याशिवाय भक्ती दृढ होत नाही. म्हणून पाचवा जो अवतार आहे तो कपिल देवांचा आणि सहावा अवतार गुरु दत्तात्रयांचा. पाच गुणांनी म्हणजे ब्रह्मचर्य, संतोष, भक्ती, ज्ञान आणि वैराग्य यांची भक्ती करण्याने तुमच्यात वैराग्य येते व तुम्ही गुणातीत होऊन अवतार कार्य सफल करू शकता. हे सहा अवतार ब्राह्मण दैवतेसाठी आहेत. सातवा अवतार म्हणजे यक्ष, आठवा अवतार ऋषभदेव, नववा अवतार पृथ्वीराजा, दहावा अवतार मत्स्यनारायण. हे चार अवतार क्षत्रियासाठी आहेत. ते क्षात्रधर्माचा आदर्श दाखवतात. अकरावा अवतार कूर्म, बारावा अवतार धन्वंतरी भगवान, तेरावा अवतार समुद्र मंथनाच्या वेळी भगवंतानी मोहिनी रूप घेतलेला आहे, नारायणाचे रूप. हा अवतार वैश्यासाठी आहे. चौदावा अवतार नरसिंह अवतार. या अवतारात भगवंतांनी त्यांचा जो प्रिय भक्त आहे भक्त प्रल्हाद यांच्यावर कृपा केलेली आहे. जेथे दृष्टी जाईल तेथे ईश्वराचा अभाव असणे याची अनुभूती या नरसिंह अवतारामध्ये दर्शविलेली आहे. पंधरावा अवतार हा वामन अवतार असून तो निष्काम अवतार आहे. राजा बलीला भगवंत मारू शकत नव्हते, कारण परमात्मा मोठा असून बलिराजासमोर तो लहान झाला होता. सोळावा अवतार म्हणजे परशुराम अवतार. हा आवेश अवतार आहे. सतरावा अवतार ऋषी पराशर पुत्र व्यास नारायण. व्यासांनी अठरा पुराण लिहिलेले आहेत. अठरावा अवतार मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीराम. त्या अवतारामध्ये भगवंतांनी मर्यादेचे पालन केलेले आहे. मर्यादेचे पालन करून काम नाहीसा झाल्यावर त्या ठिकाणी कृष्ण कन्हैया येईल. हाच श्रीकृष्ण पूर्ण पुरुषोत्तम अवतार. राम व कृष्ण हे एकच आहेत. एकात रामाची आठवण व दुसऱ्यात कृष्णाची आठवण हे दोन पूर्ण पुरुषोत्तम अवतार आहेत.
रामाचा प्रवेश झाला नाही, ज्या घरामध्ये, ज्या भक्तांच्या हृदयामध्ये रामांचा प्रवेश, भगवान श्री रामांचा प्रवेश झाला नाही, त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण येणार नाहीत. प्रभू श्री रामचंद्रासारखे मर्यादा पालन केल्यानंतर पूर्ण पुरुषोत्तम भगवान श्रीकृष्ण यांची कृपादृष्टी आपल्यावर नक्कीच पडणार. भगवान श्रीकृष्ण आपल्यावर नक्कीच कृपा करणार. भागवत ग्रंथामध्ये मुख्य कथा भगवान श्रीकृष्णांची आहे. भगवान श्रीहरी यांच्या इतर अवतारांची कथा ऐकल्यानंतर, कथा झाल्यावर आपणास श्रीकृष्ण कथा ऐकण्याचा अधिकार प्राप्त होतो. त्यानंतर हरी, कल्की, बुद्ध आदी मिळून भगवंताचे, भगवान श्रीहरीचे चोवीस अवतार झाले आहेत. म्हणून बाबांनो, भक्तांच्या कल्याणासाठी, धर्माच्या रक्षणासाठी भगवान स्वतः या पृथ्वी तलावर अवतार घेऊन धर्माचे रक्षण करत असतात. म्हणून आपण सुद्धा धर्मो रक्षति रक्षितः, जसे जमेल त्या पद्धतीने आपण प्रभूचे चिंतन करून सनातन धर्माप्रमाणे चालून धर्मरक्षणाचा प्रयत्न करावा आणि प्रभूचे नामचिंतन करावे. श्रीराम जय राम जय जय राम.